नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवस सुद्धा खूप छान गेलेला असेल. तर सर्वांना शुभ संध्याकाळ. तर आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे आठ वाजलेले आहे. तर उद्या आम्ही जरा थोडंसं जाणार आहे बाहेर फिरायला. तर कुठे जाणार आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये काही सांगणार नाही आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर उद्या खूप छान ठिकाणी आम्ही फिरायला जाणार आहे, तर त्याची पण मी व्हिडिओ बनवणारच आहे. जाणार आहे ते तुम्हाला खूप आवडेल अशी मी आशा करते. तर आमची शॉपिंग वगैरे पण झालेली आहे, ती पण तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे कुठं फिरायला जायचं म्हटलं की आपली किती धावपळ असते. तरी पण म्हटलं आपलं जे यूट्यूब कुटुंब आहे ती आपली वाट पाहत असते, मग त्यांच्यासाठी मी एवढ्या गडबडीमध्ये पण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. तर चला मग आता मी पटापट स्वयंपाक करून घेते, कारण उद्या सकाळी लवकर निघायचं आहे, त्याच्यात सगळी कामं वगैरे उरकायचं आहे. तर स्वयंपाक करून आपलं सगळं घर वगैरे नीटनेटकं करायचं आहे. त्यानंतर बॅग पण भरायची राहिलेली आहे. तर आता कपड्यांची तयारी वगैरे झालेली आहे. तर स्वयंपाक झाल्यानंतर बॅग वगैरे भरणार आहे. तर हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्हाला कसा वाटतो ते पण सांगा. तर कुठे जाणार आहे ते तुम्हाला दोन दिवसांनी मी व्हिडिओ टाकेल तेव्हा समजेल, कारण प्रवासामध्ये आपल्याला व्हिडिओ शूट करायला जमत नाही. जिथे फिरायला जातो तिथलं जे माहोल असतं ते पण आपण एन्जॉय करायचं. तर मी नक्कीच तुमच्याशी ते पण सगळं शेअर करणार आहे. तर चला मग मी पटापट सगळी कामं आवरून घेते आणि मग नंतर तुम्हाला मी काय काय घेतलेलं आहे प्रवासासाठी ते सगळं दाखवणारच आहे. तर चला मग बाय, नंतर भेटूया. मित्रांनो, माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय शॉपिंग केलेले आहे ते. पहिल्यांदा मी स्वराचा ड्रेस दाखवतेय तुम्हाला. तर हा आहे स्वराचा टॉप, त्याच्यानंतर ही आहे थ्री फोर, त्यानंतर स्वरा दोन शॉर्ट्स घेतले ते.
परत हा वन पीस पण घेतलेला आहे स्वराला, थोडासा लॉंग आहे. त्यानंतर मी शौर्याचे कपडे दाखवते तुम्हाला. तर हा शौर्याचा खूप क्यूट असा टी शर्ट आहे, याच्यावर I love पापा लिहिलंय. तर हा ऑनलाईन घेतलेला आहे आम्ही. त्यानंतर ही आहे त्याची पॅन्ट, याच्यावर पण I love पापा लिहिलेला आहे. तर हा कॉर्ड सेट पण घेतलाय शौर्याला, तर त्याला पण दोन घेतलेले कॉर्ड सेट. म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, प्रत्येक गोष्ट एकमेकांशी शेअर करतो. तर मी पण एक वन पीस घेतलेला आहे. तर मला वाटतं मी पहिल्यांदा वन पीस घेतलेला आहे, कारण म्हणजे म्हणजे घेतला होता मी एक चार वर्षापूर्वी ॲनिव्हर्सरीला, पण तो लॉंगमध्ये घेतलेला, हा थोडासा शॉर्ट आहे. त्यानंतर मी हा एक टॉपसुद्धा घेतलेला आहे, कॉटनचा आहे, खूप छान आहे. तर जीन्सवर घालायला छान वाटतो आणि प्रवासामध्ये असे हलके फुलके कपडेच कम्फर्टेबल असतात, जास्त टोचणारे वगैरे नाही घ्यावे. त्यानंतर ही एक पॅन्ट पण घेतली, आपली नाईट पॅन्ट घालतो त्या टाईप. आणि बाकी मग जे आपले घरातले नॉर्मल आहे ते पण घ्यायचे आहेत, कारण कपडे कितीही असले तरी कमीच पडतात. तर अशी आहे माझी छोटीशी शॉपिंग, तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर आता बॅग वगैरे भरून घेते. तर एवढे सारे पाण्याच्या बॉटल आणल्या ते. त्याच्यानंतर ही आहे बॅग. तर एका बड्डेमध्ये रिटर्न गिफ्ट मिळालेलं आहे, तुम्हाला दाखवते. खूप छान असा गल्ला मिळालेला आहे रिटर्न गिफ्टमध्ये, पत्र्याचा आहे तो. त्यानंतर हे मॅजिक बुक आहे आणि हे आहे स्केच पेन, खूप छान स्केच पेन आहेत हे. त्यानंतर ही पेन्सिल आहे आणि हे कलर बॉक्सचं पॅलेट भेटलेलं आहे. आमची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. तर बिस्किट इथं घेतलेलं आहे, फरसाण, हा ड्रायर केस सुकवायला, सनस्क्रीन, कंगवे, तरी अजून बऱ्याच गोष्टी घ्यायच्यात, सॉक्स, मुलांचे कपडे, गॉगल वगैरे.
तर चला मग आजच्या पुरता इतकाच व्हिडिओ असणार आहे. बॉन्ड, कोलगेट, ब्रश, कंगवे सगळं घेतलंय. आणि आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.